मी अशी शपथ घेतो की
शिवरायांच्या विचारांचे
शिवरायांच्या विचारांचे
मी माझ्या आयुष्यात
माझ्या आयुष्यात पालन करेन.
पालन करेन. त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन
त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली.
स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांची आज्ञा होती की
शिवरायांची आज्ञा होती की ज्याचा जो धर्म असेल
ज्याचा जो धर्म असेल त्याने तो करावा. त्यात कुणीही भांडण उभं करू नये.
कुणीही भांडण उभं करू नये.
मी शिवरायांच्या विचारांची पाईक कधीही जाती धर्माच्या नावाने भेदभाव करणार नाही.
मी शिवरायांच्या विचारांची पायी कधीही जाती धर्माच्या नावाने भेदभाव करणार नाही.
मी महिलांचा आदर करेन आणि कुणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही.
मी महिलांचा आदर करेन आणि कुणालाही महिलांचा अपमान करू देणार नाही.
मी अंधश्रद्धांना
मी अंधश्रद्धांना
बळी पडणार नाही.
बळी पडणार नाही.
छत्रपती शिवरायांच्या
छत्रपती शिवरायांच्या विचारांना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवेन.
विचारांना अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवेन. हेच माझे छत्रपती शिवाजी महाराजांना
हेच माझे छत्रपती शिवाजी महाराजांना
अभिवादन असेल.
अभिवादन असेल.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.